कोलाड हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील एक गाव आहे. हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 मुंबई गोवा वर मुंबईपासून 117 किलोमीटर अंतरावर आहे, जो कोलाड पुणे कोलाड राज्य महामार्ग मार्गे पुण्याला जोडलेला आहे. हे कुंडलिका नदीच्या काठावर आहे. कोलाड हे NH 17 वर स्थित आहे. मुंबई गोवा महामार्ग म्हणून प्रसिद्ध आहे. कोलाडला मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून खोपोली एक्झिट आणि राज्य महामार्ग 60 वरून देखील प्रवेश करता येतो. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC याला नियमित बस सेवा चालवते. माणगाव ऑटो रिक्षाही या मार्गाने धावतात. व्हाईट वॉटर रिव्हर राफ्टिंग हा मुंबई आणि पुण्यातील लोकांसाठी एक लोकप्रिय साहसी जलक्रीडा आहे. कोलाडमधील कुंडलिका नदी ही महाराष्ट्रातील व्हाईट वॉटर राफ्टिंगसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. कुंडलिका नदी सह्याद्रीच्या टेकड्यांमधून वाहणारी आणि भिरा नावाच्या छोट्या गावातून उगम पावणारी कुंडलिका नदी ही नदी राफ्टिंगसाठी अत्यंत लोकप्रिय आहे. भारताच्या वेगवान नद्यांमध्ये त्याचा समावेश असल्यामुळे येथे राफ्टिंगचा वेगळा अनुभव मिळतो. कोलाडमध्ये फिरण्यासाठी पर्यटकांच्या सर्वात आवडत्या ठिकाणांपैकी एक बनले आहे. फक्त राफ्टिंगसाठीच नाही तर निसर्ग आणि वाहत्या पाण्यामध्ये आराम करण्यासाठी देखील लोक येथे येतात. आज आपण कोलाडजवळ असलेल्या काही खास ठिकाणांविषयी जाणून घेणार आहोत. सुतारवाडी तलाव. हा तलाव निसर्गप्रेमींसाठी एक नंदनवन आहे आणि कोलाडमध्ये सर्वोत्तम ठिकाण आहे. शहराच्या गडबडीतून लोक येथे शांततेचा आनंद घेऊ शकतात. हे ठिकाण पक्षी निरीक्षणासाठी देखील चांगले मानले जाते, कारण आपल्याला येथे बरेच प्रकारचे पक्षी उडताना दिसतात. हा तलाव महाराष्ट्राच्या कोकणात आहे. या तलावाच्या चारही बाजूंनी पर्वत आहेत. ताम्हिणी धबधबा. कोलाडमध्ये पर्यटकांना पाहण्याजोग्या ठिकाणांपैकी ताम्हिणी धबधबा हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. या ठिकाणी पावसाळ्याच्या हंगामात पर्यटक येतात, कारण या काळात हे स्थान मोहक दिसते. आपण येथे पोहू शकता आणि पाण्यात खेळू शकता. या धबधब्याजवळील कानसाई फॉल्स देखील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. कुडा लेणी हे मुरुडपासून सुमारे 27 किलोमीटर अंतरावर जंजिरा टेकड्यांमध्ये वसलेले आहे आणि समुद्रसपाटीपासून 200 मीटर उंचीवर आहे. हा 15 रॉक कट बौद्ध लेण्यांचा एक समूह आहे, जो आपल्याला लोकप्रिय अजिंठा आणि एलोरा लेण्यांची आठवण करून देईल. प्रवेशद्वारावर आपण दोन हत्तींचे शिल्प पाहू शकता. याव्यतिरिक्त भगवान बुद्धांच्या चित्रांची आणि स्तूपांची मालिका कुडा लेण्यांच्या भेटीदरम्यान देखील पाहिली जाऊ शकतात. कोलाड संग्रहालय. जर आपल्याला कला आणि हस्तकलेची आवड असेल तर आपल्याला कोलाड संग्रहालयास नक्कीच भेट द्या. आपण येथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाकडात सुंदर कोरलेल्या वेगवेगळ्या वस्तू पाहू शकता. या जागेला काष्टशिल्प म्हणूनही ओळखले जाते आणि या कलेत निपुण असलेले रमेश गोंड यांचे काम देखील या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. मग या हिल स्टेशनच्या जागेसाठी तुमच्या पुढच्या प्रवासाच्या ठिकाणाबद्दल तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.